C MARATHI, चर्चाही होणारच.
ग्रामीण भागात पतसंस्था चालवल्या जात असल्यामुळे शेतकऱ्यांनी सामान्य जनतेला सावकारी जाचातून मुक्त होण्यास मोठा हातभार लागतो, असं प्रतिपादन कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक तथा विविध क्षेत्रीय सहकारी नेते महेश कदम यांनी केलं. ते कोवाड तालुका चंदगड येथील कोवाड मर्चंट पतसंस्थेच्या रौप्यमहोत्सवी सोहळ्यात अध्यक्षस्थानी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष के सी पाटील होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महेश कदम यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. कदम म्हणाले की पतसंस्था या केवळ आर्थिक व्यवहारापुरत्याच मर्यादित न राहता शेतकरी व सामान्य जनतेच्या सर्वांगीण प्रगतीसाठी कार्य करतात. त्यामुळे गावोगावी पतसंस्था सबळ झाल्या तर ग्रामीण समाज आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल व सावकारकीचं संकट कमी होईल. या सोहळ्यात संस्थेच्या गेल्या पंचवीस वर्षाच्या कार्याचा आढावा घेण्यात आला. यावेळी माजी अध्यक्ष, संस्थापक सदस्य, माजी पदाधिकारी यांचा सत्कार करून त्यांना गौरवण्यात आलं. यावेळी Vishnu Jambhalekar, M S Patil, Suresh Ghatge, C B Patil, आजी माजी सभासद व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत के सी पाटील यांनी केलं तर प्रास्ताविक मनोज कदम यांनी मांडले. सूत्रसंचालन के डी पाटील यांनी केलं व आभार गजानन मळवीकर यांनी मानले. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
साधारण एकोणतीस वर्षानंतर मी आज कोवाडमध्ये आलेलो आहे. आपल्यास माहिती नसावं की शहाण्णव सत्त्याण्णवला मी इथे चंदगडला सहाय्यक निबंधक म्हणून काम करत होतो. या व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र केसरी जोशीलकर साहेब यांचा परिचय जरी आज झाला तरी त्यांना मी फार वर्षापासून ओळखतो, कारण मी कोल्हापूरचाच आहे.
झालेला असल्यामुळे मी थोडक्यात माझे विचार या ठिकाणी मांडणार आहे. मी मगापासून बघत होतो, ती गोष्ट मला फार आवडली. जेव्हा जेव्हा असे कार्यक्रम असतात तेव्हा सभागृहात येणाऱ्यांना आपण अत्तर लावतो, पुष्पगुच्छ देतो, हळदी कुंकू करतो. पण आज एक वेगळी गोष्ट बघायला मिळाली, तिचा मला आनंद झाला. येणाऱ्या प्रत्येकाला आपण गांधी टोपी दिली. ही किती महत्त्वाची गोष्ट आहे.